अकोला जिल्ह्यातील पातूर तालुका येत असलेले चांदणी पोलीस स्टेशन चांदणी या गावामध्ये वरली मटका, जुगारी, गुटखा, दारू इत्यादी अवैध धंदे सर्रास सुरू आहेत. चक्क पोलीस स्टेशन परिसरात मुसरदार, सायवनी, चरणगाव, उमरा, सस्ती, खेटरी, पिंपळखुटा, चतारी, दिग्रस, तुलांगा आदी गावामध्ये अवैध धंदे जोरात सुरू आहेत. कोणत्याही प्रकारचा उद्योग परवानगीशिवाय चालत नाही असा गावकऱ्यांचा आरोप आहे. कारण प्रत्येक बिल जमेदराचे मीटर सुरू असल्याचा आरोप गावकऱ्यांनी केला आहे. प्रत्येक अवैध धंदे करणारे व्यापारी हप्ते सुरू असल्याचे सांगतात. चांदणी गावात पोलीस स्टेशन असतानाही अवैध धंद्यांना ऊत कसे मिळते हा प्रश्न गावकऱ्यांना पडला आहे. वरली मटकामुळे घराघरात कुटुंबांचे भांडण, वाद, हत्या, आत्महत्यासारख्या घटना वारंवार घडतात. शाळेतल्या मुलांवर याचा वाईट परिणाम होत असून गावगुंड्यांना पोलिसांचा धाक उरला नाही. या सर्व अवैध धंद्यांना आळा घालण्यासाठी पोलीस प्रशासनाने विशेष लक्ष देण्याची गरज निर्माण झाली आहे. गावातील अवैध धंद्यांना बंदी न घातल्यास गावकऱ्यांनी पोलीस अधीक्षक यांच्याकडे धाव घेऊन आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. पातूर तालुका प्रतिनिधी गुलाबभाऊ अंभोरे.
मी दशरथ बळीराम सरदार, माजी सरपंच, ग्रामपंचायत चांदणी. मी येथील गावचा प्रथम नागरिक आहे आणि गावामध्ये गेल्या अनेक वर्षापासून वरलीचे दारूचे अवैध धंदे आहेत आणि त्याकडे इतर लोकांचं कोणाचं लक्ष नाही. आतापर्यंत बऱ्याचशा रेटा पडलेल्या आहेत, परंतु चांदणी गावामध्ये पोलीस स्टेशन असून देखील चांदणी गावामध्ये रेट पडत नाही, हे सर्वात मोठी शोकांतिका आहे. या अवैध धंद्यामुळे गावातील नागरिक एवढे हताश आणि हैराण झालेले आहेत. गोरगरिबांचे, मुलाबाळांचे, आईबहिणीचे इथं दारू पिणारे जे लोक आहेत ते अतोनात असं त्यांचं म्हणजे नुकसान करतात, माजोळ करतात, अनेक प्रकारचा त्रास देतात. आणि गेल्या काही दिवसामध्ये बरेचसे अनुचित प्रकार झालेले आहेत. प्रशासनाचं कदाचित दुर्लक्ष का आहे, कशासाठी दुर्लक्ष करतात, त्यांच्यापासून प्रशासनाला काय फायदा होतो हेही समजू शकत नाही. आणि अशा अनेक गोष्टींमुळे आमचं गाव त्रस्त आहे. त्यामुळे इथल्या पोलीस प्रशासन अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष द्यावं अशी मी त्यांना विनंती करतो. आणि अवैध धंद्याला जास्तीत जास्त आळा पडला पाहिजे. साधारणतः केस भरल्या जाते, डबल तोच धंदा उभा राहतो की डबल तेच भानगडी होते. म्हणजे याचा अर्थ हे सराईत गुन्हेगारी गुन्हे वाढवतात. रेट पडली म्हणजे दुसऱ्या दिवशी परत धंदा सुरू होतो. याला जबाबदार कोण आहे हे मला समजायला मार्ग नाही.
एकेकाळी चांदणी गावामध्ये वरलीचे धंदे अवैध धंदे करण्यासाठी कोणीही असे तोंडी परमिशन देत नव्हतं, परंतु आता या सध्या परिस्थितीत चांदणी गावामध्ये 3-3 वरलीचे धंदे सुरू आहेत. यांच्या पोटी किमान 60,000 रुपये प्रशासनाला मिळतात आणि ही परमिशन म्हणजे एक तर लेखी नाही ना, काही नसते, तोंडी परमिशन असते. वरलीचे धंदे हे कमान कायमस्वरूपी बंद झाले पाहिजे या मताला मी हे आहो, सहमती आहो. कृपया प्रशासनानं धंदे बंद करावं आणि आमच्या गावाचं नाव बदनाम झालं नाही पाहिजे याकडे देखील लक्ष करायला पाहिजे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.